शपथ घेतात दुजाभाव न करण्याची आणि निधी थांबवून शपथेलाच हरताळ फासला. काँग्रेसचे आमदार सतेज पाटलांचा आमदार निधीवरून महायुती सरकारवर हल्लाबोल. सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दुजाभाव न करण्याची शपथ घेतात, मात्र आमदार नसलेल्या ठिकाणी निधी न देण्याचा सरकारचा निर्णय म्हणजे त्या शपथेचा हरताळ फासण्याचा प्रकार आहे, अशा शब्दात काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. राज्यात शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत, बेरोजगारी प्रचंड वाढली आहे आणि त्यामुळे निधीच्या आमिषाने मतं मिळणार नाहीत असा टोला त्यांनी सत्ताधाऱ्यांना लगावला आहे. दिवाळी पाडव्यानिमित्त कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरातील भारतवीर मित्र मंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं म्हैस पळवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात येते. म्हैस आपल्या मालकाच्या दुचाकी वाहनाचा आवाज ऐकून त्याच्या मागून पळत जाते. या स्पर्धेत यंदा काही मुलींनी देखील दुचाकी वाहन चालवत आपल्या म्हैशीला पळवलं. या स्पर्धेच्या ठिकाणी काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि शिवसेना आमदार राजेश क्षीरसागर यांनी उपस्थिती लावली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत बोलताना पाटील यांनी म्हटले की महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाला सत्तेपासून दूर ठेवणं हे आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे. अनेक ठिकाणी आघाड्या होतील, काही ठिकाणी स्वतंत्र लढा द्यावा लागेल. मनसेबाबत अद्याप कोणताही अधिकृत निर्णय झालेला नाही. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरलेलं आहे. रुग्णवाहिका आणि औषध खरेदीत प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. मुंबईतील प्रकल्प एकाच व्यक्तीला देऊन महाराष्ट्र विकण्याचं काम हे सरकार करत आहे, असा घणाघात त्यांनी केला आहे.
मला वाटतं सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. त्या शपथेला हरताळ फासण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचा आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही, हे मला वाटतं महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल.
आज आज संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे निधी द्यायला जातं असं वाटतं का? त्याला फरक पडेल का?
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही केलं तरी शेवटी गेल्या दहा महिन्यातला कारभार, धुळायुक्त रस्ते सगळ्या शहरांमध्ये आहेत, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, महाराष्ट्रातलं वातावरण अशांत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असे पैसे देऊन मतं या ठिकाणी मिळणार नाही.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेनेसोबत देखील जायची कार्यकर्त्यांची इच्छा नाही असं भाई जगताप म्हटलेलं आहे.
हे मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर हे निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असते.
पण हे एकजूट न राहिलं तर तुमचं जे लक्ष आहे त्याच्यामध्ये सफल होऊ शकताय का? महाविकास आघाडी एकत्र राहणं जर राहिली नाही तर तुमचं जे लक्ष आहे त्यात सफल होऊ शकतं.
तसं नाही, शेवटी महायुतीत पण गटतट आहेत. आता ajitpawar राष्ट्रवादीची भूमिका काय आहे हे सगळं आपण बघतोय. त्यामुळे मी म्हणलं तसं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आमची आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही. पुढं pre poll alliance, post poll alliance अशा दोन्ही गोष्टी होऊ शकतात.
मनसेबद्दल काय मुंबईत नेमकी भूमिका आहे काँग्रेस?
नाही, मला वाटतं अधिकृत अजून वरच्या लेवलवर चर्चा सुरू आहे. मीच बोलणं संयुक्तिक राहणार.
Bureau report, S B N Marathi.